तर मित्रांनो, स्वागत आहे आपल्या व्लॉगमध्ये. तर आजची तारीख आहे 25 आणि पावसाचा संघर्ष करत पोचलो गावात, कारण गणपती आलेले आहेत. मित्रांनो, गावाला पोचलोय आणि सगळा सामान काढला गाडीतून आणि आम्ही दोघं काम करतो. या हॅलोजन लावायला घेतलाय आणि हे बघा, आता आतमध्ये मखर बनवायला घेतलाय, म्हणजे बनवलाय आम्ही तसंही मस्त. पण आता काहीतरी चेंजेस आलेत, तर बघा.
काय करतो कसं?
आता आलो माल्यावर आम्ही दादा आणि मी. जरा मकार चेंज करायला, त्याच्यामुळे पाईप बघतोय, पाईप भेटलेत आपल्याला. आता उतरतो खाली. आल्या आल्या लगेच पत्त्यांचाच बॉक्स काढलाय. बा हे बघा. बाई पत्ते गेलते का? हो, आल्याला लगेच पत्त्यांचाच बॉक्स. आणि मित्रांनो, या वेळेचे आपले जे ब्लॉग आहेत खूपच अमेझिंग असणार आहेत, कारण आपल्याकडे आत्ता यावेळेस ड्रोन आहेत. हा आपला नाही आहे, हा रिपेअर करण्यासाठी हा आणलेला आहे. तर नक्कीच एकही पार्ट मिस करू नका, म्हणजे एकही दिवस मिस करू नका. खूपच चांगले चांगले ब्लॉग असणार आहेत. बघूयात मखराचा काय आहे. तर मखराचा आता परत प्लॅन आहे जो चेंजेस झालेला आहे, तर मी तुम्हाला दाखवतो आता. तर चला.
नको.
किती रुपये दिलात बाईने मला? 100 दिलेत.
नाही इकडं.
धन्यवाद ना. नंतर 500 देणार आहे, म्हणजे तुला 500 दिलेत.
खेळायला दिले
दुसरं काय नाही, लाडकी बहीण.
आता नाही ना दिलं.
The next day.
Good morning मित्रांनो, हा आहे दुसरा दिवस. तर आपला जो मखाराचा दिवस असेल तो मी वेगळा पार्ट करणार आहे, म्हणजेच ब्लॉग. आणि आजची माझी गुड मॉर्निंग जी आहे, आता 1:30 वाजलेले आहेत. 1:30 वाजता माझी गुड मॉर्निंग झालेली आहे, कारण काल खूपच लेट झोपलो. मखार करत होतो काय तर ते छोटी मोठी कामं ते करत बसलेलो काल, तर जास्त वेळ झाला झोपायला. आणि आता डायरेक्ट 1:30ला उठलोय. आता खातो पितो आणि परत मखराच्या कामाला लागतो.
अरे 100 झालं ना पुरं? बाबा जोडी कशी?
कुठली? गुल्ल्याची.
हा झाली, चल परत.
दादा 50 गेले.
कसलं काय?
मित्रांनो, आज एवढं जिंकलो 500 रुपये.
तर मित्रांनो, आता मी आणि सुमिता इथे आलेलो आरवल आणायला बाप्पासाठी. तर इथं काय भेटली नाही. आता अक्का असनोलीवरून आणते आरवळ. आता थांबलो इथं फोटो काढायला. तर फोटो काढू आणि मग जाऊ घरी. त्यानंतर गेलो कटलेस आणि मंचुरियन खायला. मित्रांनो, इथे सुमिताने आता पाट सजवायला घेतलाय. उद्या बाप्पाला आणायला लागेल, उद्या किंवा आज रात्री. तर पाट सजवतोय, आर्टिस्ट आहे ना. मित्रांनो, आता सुमिता आणि मी आलो इथे मूर्ती बघायला आपली. मित्रांनो, ही आपली मूर्ती नीट नाही दिसत. मित्रांनो, आता आम्ही चाललेलो आहोत आपल्या बाप्पाला आणायला. तर चला आता जाऊयात. इकडं बघ.
हे बघ बबडी.
मित्रांनो, पोहोचलो इथे आता. आता इथे स्वागत आहे आमच्या गणपती घ्यायचे, रवी काका संसा घ्यायचे. आणि ही आहे आपली मूर्ती. हा ठेव.
मस्त बारीकच्या बारीक. गणपती बाप्पा
मोरया.
असती चला चप्पल घ्यायची ना, बरोबर आहे ना? चप्पल घ्या, चप्पल.
गणपती मंगल मूर्ती.
अरे मोर्या मोर्या नको बोलू, उठल लगेच मोर्या.
आपली छत्री घे, आम्ही ते आणली. मंगल मूर्ती.
उठा ना.
झाला आनंद खरा, गणपती आले घरा. हो झाला आनंद खरा, गणपती आले घरा. येई आम्हा स्फूर्ती रे मोरया, जय जय मंगल मूर्ती.
रे मोरया जय जय मंगल मूर्ती, रे मोरया जय जय मंगल मूर्ती.
झाला आनंद खरा, गणपती आले घरा. येई आम्हा स्फूर्ती रे मोरया, जय जय मंगल मूर्ती.
आणि आपला मखर सुद्धा एवढं झालंय.
बघा, इकडे बाप्पाची मूर्ती. मित्रांनो, आजचा व्लॉग आपला इथे एंड करतो. तर भेटूयात उद्या पहिल्या दिवशी आणि उद्या गणपतीची पूजा सुद्धा करणार आहोत. तर नक्कीच आजचा आपला मखर बघा, हा फायनल झालेला आहे एवढा. आणि तिकडे बाप्पाची मूर्ती आहे. आता 2 वाजलेले आहेत, तर झोपतो. तर भेटूयात उद्या.